दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे नाम स्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा. दत्तगुरूंचे नाम स्मरा हो, दत्तगुरूंचे भजन करा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय, श्री सद्गुरु काका महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा.
वल्लभ दिगंबरा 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 श्री दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ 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 दिगंबरा. पाकस्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण, वस्त्र फेडुनी नग्न या बाळकांजवळी रुदन करीती तिन्ही बाळे. अनसूया राहावी वेळोवेळ, क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडिये घेतसे. कडिये घेऊनी बाळकासी स्तनपान करवी अतिहर्षी, एका सांडुनी एकाशी क्षुधा निवारण करीतसे. पाहे पानवल काय घडले, त्रयमूर्तीची बाळे झाली, स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी 14 भुवन, सप्त समुद्र वडवाग्नी जाण, त्याची क्षुधा निवारण पतिव्रता स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी, त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूर गौर पंचवक्त्र कालाग्निरुद्र अवधूत चिंतन श्री
गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय. श्री सद्गुरु काका महाराज की जय. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. झाली त्वरा सुरवरा, झाली त्वरा सुरवरा, विमान उतरायाची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी, पदोपदी अपार झाल्या पुण्याच्या राशी. सर्व ही तीर्थे घडली, सर्व ही तीर्थे घडली आम्हा गर्विताची. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची. मृदुंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती, मृदुंग टाळ ढोल भक्त भावार्थे गाती. नाम संकीर्तने, नाम संकीर्तने ब्रह्मानंदे नाचती. धन्य
प्रदक्षिणा सद्गुरुरायाची धन्य धन्य हो प्रदक्षिणा श्री गुरुरायाची.
न्हाणी न्हाणी त्या श्री दत्तासी न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी, गंगा चरणी त्या मिठी घाली पाणी, गंगा चरणी त्या मिठी घाली पाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मळा ते न्हाणी, गंगा चरणी त्या मिठी घाली पाणी, गंगा चरणी त्या मिठी घाली पाणी, न्हाणी न्हाणी त्या श्री दत्तासी न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या श्री दत्तासी न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या श्री दत्तासी न्हाणी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ. मुकुंद मुरारी गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद, आनंद कंद हरी गोविंद, आनंद कंद हरी गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद. तीन वेळा झालं. मुरारी गोविंद, घ्या मुकुंद, घ्या मुरारी हरी गोविंद, घ्या मुकुंद मुरारी गोविंद. नाव सांगायचं.
नाव ठेवायचं.
हो, तुम्ही कानात सांगा नाव.
तुम्ही बोला.
हो हो, तुम्ही कानात नाव सांगा, नाव ठेवायचं आहे.
दत्तात्रेय.
पाठ लावा, पाळण्याला पाठ लावा. या आता पाळणा.
नाही, अगोदर ओवाळायचं का?
हां, आधी औक्षणाला हे बोल. पाळणा गाणार आहे कोणी, त्यांना बोलून घ्या. हां, त्यांना बोलून.
जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. कमलासन विष्णू त्रिपुरारी अत्रि मुनींचे घरी सत्व हरू आले. नवलपुरी भ्रमदवडीला दुरी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. प्रसन्न त्रयमूर्ती होऊनी पुत्रत्व पावोनी हर्ष झाला से त्रिभुवनी अत्रि ऋषींचे सदनी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. जगती अवतरला बहुश्रमला निर्गुण ऋषीचे वंशी पुत्र जन्मला. अविनाशी अनसूयेचे कुशी बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे. षडरस नामासी आधार दत्तात्रय अवतार विष्णुदासासी सुख फार आनंद होतो फार बाळा जो जो रे सुकुमारा दत्तात्रय अवतारा बाळा जो जो रे, बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.
साजरा केलेला आहे, सुसंपन्न झालेला आहे. पूर्वी सांगितल्याप्रमाणेच भगवान दत्तात्रेय आपल्या मार्गाचे अध्वर्यू आहेत आणि त्यामुळे त्यांची उपासना करणं आणि आपल्या सद्गुरूंची उपासना करणं हे जणू एकच आहे. म्हणजे आपण भगवान दत्तात्रेयांना नमस्कार केला काय आणि आपल्या सद्गुरुनाथांना नमस्कार केला काय, सारखंच फळ आपल्याला मिळणार आहे. किंबहुना आधी म्हटल्याप्रमाणे सद्गुरूंचं चरण धरले तर कदाचित दत्तात्रेय लवकर गवसतील आपल्याला. आणि म्हणूनच आपल्या सद्गुरूंच्या चरणी आपली निष्ठा सदैव असणं गरजेचं आहे. आणि हेच पूर्वपद्यामधील अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलं. निष्ठावंत भाव भक्तांचा स्वधर्म, निष्ठावंत भाव.
जोशी यांनी अतिशय सुश्राव्य असं कीर्तन केलं आहे. म्हणता म्हणता हे 6वं वर्ष आहे की ते आपली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करत आहे. जन्मोत्सवाचं कीर्तन व्हावं अशी काका महाराजांची पण इच्छा होती आणि ती आपण पूर्ण करत आहोत सगळेजण, हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. दत्तात्रेयांचं वर्णन करताना परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज दत्तमाला मंत्रामध्ये म्हणतात, ओम नमो भगवते दत्तात्रेयाय स्मरणमात्र संतुष्टाय महाभय निवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानंदात्मने बालोन्मत्त पिशाच वेशाय महायोगिने अवधूताय. त्यांना महायोगी म्हटलेलं आहे, नुसतं योगी म्हटलेलं नाही. त्वाम योगिनो ध्यायंते नित्यम असं आपण अथर्वशीर्षात म्हणत असतो. तर हे नुसते योगी नसून हे महायोगी आहेत. आणि महायोगी जो आहे, आपला जो मार्ग आहे तो महायोगच आहे, म्हणून आपल्या मार्गाला देखील दत्तमार्ग देखील म्हणतात. हे बुवांनी अतिशय सुंदर रीतीने आणि ज्याला आपण काय म्हणतो सोप्या भाषेमध्ये समजून सांगितलं. अखंड 1.5 तास 1.75 तास कीर्तन करणं याच्याकरता खूप मोठी तयारी लागते आणि ती बुवांची आहे. आणि मला असं वाटतं दिवसेंदिवस ते अधिक प्रगल्भ होते आहे, अशीच ती होत राहावे. आणि का सांगेन एक खूण गायने करी जो माझे स्मरण, त्याचे घरी असे जाणं गायन प्रीती अम्मासी. म्हणून आपल्याला कल्पना असेल की प्रत्येक जे काही दत्त ठिकाणं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी दत्तसेवा जी आहे ही भजन रूपाने केली जाते.
मग कारंजाला असो तिथे देखील पालखीसमोर भजनं म्हणतात, वाडीला असो तिथेही भजनं म्हणतात, माणगावला असो तिथे भजनं म्हणतात. थोडक्यात काय आहे तर दत्तप्रभूंना गाण्याची अतिशय आवड आहे आणि बुवांचा आवाज देखील अतिशय मधुर आहे आणि त्यांनी त्यामध्ये अभंग देखील म्हटले, ते अतिशय मधुर स्वरामध्ये म्हटले. नित्य जे जन गायन करते त्यावरी माझी अतिप्रीती, त्यांच्या घरी अखंडिती आपण असो सर्वथा. म्हणून मला असं वाटतं बुवांच्याकडे नित्य भगवंताचा वास आहे आणि तो आपल्या सगळ्यांकडे देखील राहावा अशी मी स्वामी महाराजांच्या आणि दत्तप्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो. सगळे आलेले जे साधक आहेत त्यांना पुढचं आयुष्य जे आहे ते सुखसमृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, आरोग्याचं जावो आणि सगळ्यांच्याकडनं सेवा करून घ्यावी अशी त्यांच्या चरणी मी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरु स्वामी महाराज की जय, श्री सद्गुरु काका महाराज की जय.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तापलो गड्या त्रिविध तापे, बहुविध आचरलो पापे, मनाच्या संकल्प विकल्पे, काळीज थर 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 कापे, कितीतरी घेऊ जन्म फेरे, सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तुम्हाला काम काज बहुत.